रायगडावरील वाघ्या कुत्र्याचे वादग्रस्त स्मारक ते पाहून शिवराय भक्तांच्या मनात येणारे प्रश्न म्हणजे, हा कुत्रा इतिहासात केव्हापासून दिसू लागला? याचा जन्म केव्हा झाला? याचे वाघ्या नावाने बारसे कुणी आणि केव्हा केले? त्या कुत्र्याच्या स्मारकावरील दोन फलकांवर नेमके काय लिहिले आहे? ते खरे आहे का? यामुळे झालेली इतिहासघातकी चूक कोणती? प्रबोधनकार ठाकरे सुद्धा यामुळे कसे चकले? सादर आहे त्या कुत्र्याच्या जन्माचा आणि बारशाचा ऐतिहासिक पंचनामा आणि पर्दाफाश, रायगडाचे वर्णन करणाऱ्या सर्वात जुन्या दुर्मिळ पुस्तकांसह, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, रायगडावरील शिवप्रभूंच्या समाधी शेजारी उभारण्यात आलेल्या स्मारकामुळे वादग्रस्त झालेल्या वाघ्या कुत्र्याच्या शोधाचा हा तिसरा भाग आहे. यामध्ये कोणत्या प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत ते तुम्ही सुरुवातीला ऐकलेलेच आहे, त्यामुळे ते प्रश्न पुन्हा इथे सांगत नाही. या कुत्र्याबद्दल शिवकाळात एका शब्दानेही उल्लेख नाही हे आपण सर्वात पहिल्या भागात आणि शिवकाळापासून ते थेट 1926 सालापर्यंत या कुत्र्याबद्दल कसलाच समकालीन पुरावा नाही हे दुसऱ्या भागात पाहिलेलेच आहे. तर आता आपण थेट आजच्या भागातील मुख्य विषयाकडे वळूयात आणि कुत्रा किंवा वाघ्या कुत्रा हे शब्द म्हणजेच वाघ्याची कथा मराठी भाषेत सर्वात आधी कोणत्या पुस्तकात आणि कधी छापली गेली ते पाहूया. रायगडावर स्वतः जाऊन शिवरायांची समाधी पाहून ज्या मराठी लेखकांनी मराठी भाषेत रायगडावरील वर्णन लिहून ठेवले आहे अशी पुस्तके आणि त्यामधील वर्णने आता सांगतो. रायगडासंबंधी सध्या उपलब्ध असलेले सर्वात जुने पुस्तक आहे गोविंदराव बाबाजी जोशी यांनी लिहिलेले रायगड किल्ल्याचे वर्णन हे पुस्तक. हे पुस्तक 1885 साली जोशींनी लिहिले होते. ते स्वतः 3 एप्रिल 1885 रोजी रायगडावर गेले होते. त्यांच्या या पुस्तकातील वर्णन असे आहे. देवळाचे म्हणजे जगदीश्वराचे देवळाचे तटाच्या महादरवाजातून बाहेर पडले असता आपण शिवाजी महाराजांच्या समाधीपाशी येतो. त्या महायोद्ध्याची मोडलेली, छिन्न भिन्न झालेली असे स्थितीतील समाधी रायगडावर श्री जगदीश्वराचे देवळापुढे आहे असे मी वर सांगितलेच आहे. तिजवर सांप्रत छावणी वगैरे काही एक नाही. छावणी म्हणजे छत किंवा आच्छादन. तिचे चिरे उखळून कुणा दुष्टाने टाकले आहेत.
त्याखाली पोकळीत मृत्तिका मिश्रित रक्षा म्हणजे माती मिसळलेली राख जशीच्या तशीच पडलेली आहे. समाधीवर केर, कचरा व झाडांचा पाला पडून कुजलेला असतो. जोशीबुवांचे समाधीचे हे वर्णन अत्यंत वेदनादायक आहे. पण त्याचबरोबर या वर्णनातून आपल्याला हे कळते की 1885 सालच्या या वर्णनात कुठेही एखादा कुत्रा, त्याची कथा किंवा त्याची समाधी याबद्दल एक शब्दही नाही. 1896 साली गोविंद गोपाळ टिपणीस यांनी लिहिलेले रायगडची माहिती हे पुस्तक प्रसिद्ध दुर्गतज्ञ श्री प्र. के. घाणेकर यांच्या संग्रहात आहे. घाणेकर सरांनी त्या पुस्तकाची पाने मला पाठवली आणि त्यांच्या या सौजन्यामुळेच आपण या पुस्तकातील वर्णन पाहणार आहोत. टिपणीसांच्या त्या पुस्तकात शिवसमाधीबद्दल असे लिहिले आहे. महाराजांची समाधी जिच्या संबंधाने आज सर्व महाराष्ट्रात चळवळ उडाली आहे, ती महाराजांची अष्टपैलू समाधी शंकराच्या देवळाच्या पूर्वद्वारासमोर आहे. तिचे काही धोंडे फार दिवसापूर्वी कोणी उखळले आहेत. या समाधीभोवती कुंपण करण्याकरिता व तिची दुरुस्ती राखण्याकरिता महाड येथील तालुका कचेरीतून सरकार दर साल 5 रुपये देत असते. केवढे आमच्या सरकारचे औदार्य! हिच्याच जवळ दुसरी एक समाधी आहे, ती महाराजांच्या आवडत्या कुत्र्याची आहे असे म्हणतात. टिपणीसांच्या या पुस्तकात महाराजांच्या समाधी शेजारच्या एका समाधीला महाराजांच्या आवडत्या कुत्र्याची समाधी असे म्हटले जाते असे वर्णन आहे. इथे आपल्याला शिवसमाधी शेजारच्या दुसऱ्या एका समाधीचे वर्णन मराठीमध्ये प्रथम मिळते, ज्या समाधीचे स्केच आर्थर क्रॉफर्डने 1885 साली त्याने शिवसमाधी पाहिली त्यावेळच्या त्याच्या वर्णनात दिलेले आहे. टिपणीसांच्या या पुस्तकात वाघ्या किंवा इतर दुसरे कुठलेच नाव त्या कुत्र्याला दिलेले नाही. आता पुढचे पुस्तक पाहूयात. 1896 सालीच प्रकाशित झालेले दुसरे पुस्तक म्हणजे महाराष्ट्र देशातील किल्ले भाग 1 हे चिंतामण गंगाधर गोगटे यांचे पुस्तक. 1907 साली याच पुस्तकाचा दुसरा भाग छापण्यात आला, पण रायगडाचे वर्णन पहिल्या भागात आहे. 2019 साली हे दोन्ही भाग श्री शिवसमर्थ सेवा प्रकाशन यांनी पुन्हा रिप्रिंट करून एकत्र प्रकाशित केले आहेत. गोगटे यांचा मूळचा 1896 सालचा रायगडासंबंधीचा या पुस्तकातील मजकूर पुढीलप्रमाणे आहे. जगदीश्वराच्या देवालयात शिरण्याच्या मुख्य दरवाजाच्या समोर परंतु जरा उतरणीवर छत्रपती शिवाजी महाराजांची अष्टकोनी समाधी बांधलेली आहे. या ठिकाणी महाराजांचे दहन केले. या समाधीच्या पूर्व बाजूस 3 हात औरस चौरस अशी दुसरी एक समाधी आहे.
ही महाराजांच्या आवडत्या कुत्र्याची होय. या संबंधाने अशी गोष्ट सांगतात की महाराजांचा अंत झाल्यावर त्यांचे प्रेत पालखीत घालून दहनभूमीवर आणले. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर आला होता. दहनविधी आटोपल्यावर पालखीत महाराज नसून ती रिकामी चालविली आहे असे त्या कुत्र्याने पाहताच त्याने धावत जाऊन एकदम महाराजांच्या चितेत उडी घेतली व आपणास जाळून घेतले. पुढे महाराजांची समाधी बांधली तेव्हा तिच्या शेजारी या कुत्र्याचीही समाधी बांधली. गोगटेंच्या या 1896 सालच्या पुस्तकामध्ये कुत्र्याने शिवरायांच्या चितेत उडी घेऊन मरण पत्करले आणि नंतर त्याची समाधी महाराजांच्या समाधी शेजारी बांधली गेली हे वर्णन पहिल्यांदा आलेले आहे. पण ही ऐकीव माहिती आहे हे गोगटेंनी या संबंधाने अशी गोष्ट सांगतात की या शब्दातून स्पष्टपणे दाखवून दिलेले आहे. या वर्णनामध्ये वाघ्या हे कुत्र्याचे नाव नाही, फक्त कुत्रा इतकेच यात म्हटलेले आहे. पण यातील शिवसमाधीच्या पूर्व बाजूस 3 हात औरस चौरस म्हणजे साधारण 4.5 फूट बाय 4.5 फूट या आकाराची दुसरी एक समाधी आहे. हे वाक्य तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा, का ते शेवटच्या भागात मी सांगणारच आहे. आता आपण यानंतरचे पुस्तक पाहूयात. वि. वा. जोशी यांनी शके 1851 म्हणजे इसवी सन 1929 साली राजधानी रायगड हे पुस्तक लिहिले. यावेळी रायगडावरील शिवसमाधीचा जीर्णोद्धार पूर्ण होऊन 3 वर्षे झाली होती. या पुस्तकातील मजकूर असा आहे. महाराजांच्या शवाची सर्व राजचिन्हांनी युक्त अशी मिरवणूक काढून जगदीश्वराच्या देवालयासमोर चंदनकाष्ठे व बेलकाष्ठे यांची चिता रचून देहास यथाविधी अग्निसंस्कार दिला. सर्व उत्तरक्रिया साबाजी भोसले शिंगणापूरकर याने राजारामास सन्निध बसवून केली. महाराजांच्या चितेची रक्षा जगदीश्वराचे देवळासमोर पुरून त्यावर चिरेबंदी अष्टकोनी समाधी बांधण्यात आली. त्यावर छत्री वगैरे उभारण्याचा राजमंडलाचा हेतू असणे उघड आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या छत्रपतींची छत्री स्वराज्य असताना न बांधण्याची चूक परतंत्र महाराष्ट्राने आता दुरुस्त करून महाराजांच्या समाधीवर छत्री उभारली. यातील शेवटचे वाक्य शिवसमाधीच्या 3 वर्षापूर्वी म्हणजे 1926 साली झालेल्या जीर्णोद्धारासंबंधी आहे. या पुस्तकातील मजकुरात वि. वा. जोशींनी कुठेच कुत्र्याचा, कुत्र्याच्या दंतकथेचा, त्याने महाराजांच्या चितेत उडी घेतल्याचा किंवा त्याच्या समाधीचा उल्लेख केलेला नाही. पण याच पुस्तकात त्यांनी महाडच्या भालचंद्र कवींनी केलेले एक काव्य शेवटी छापले आहे.
हे काव्य शिवरायांबरोबर त्यांचा आवडता कुत्रा चितेत उडी घेऊन मेला या आख्यायिकेवर म्हणजे दंतकथेवर आधारित आहे असे यात लिहिलेले आहे. दुसरे म्हणजे या काव्यात कुत्र्याचे कुठलेही नाव दिलेले नाही. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे याच पुस्तकात रायगडाचा एक नकाशा छापण्यात आलेला आहे. हा नकाशा लेखक जोशी यांनी बिरवाडीचे एक शिक्षक य. व्ही. जोशी यांच्याकडून पुस्तकासाठी तयार करून घेतला होता. थोडक्यात हा नकाशा 1929 सालचा आहे. या नकाशात जगदीश्वर मंदिरासमोर पूर्व बाजूला शिवछत्रपतींची समाधी दाखवली आहे आणि शेजारच्या छोट्या चौकोनाला कुत्र्याची समाधी असे म्हटलेले आहे. कुत्र्याचा कसलाही उल्लेख त्या पुस्तकात केलेला नसताना सुद्धा नकाशामध्ये त्या समाधीला कुत्र्याची समाधी असे म्हटलेले आहे. आणि या पुस्तकातील जे काव्य आपण आत्ताच पाहिले त्यात मात्र त्या कुत्र्याला आख्यायिका म्हणजे दंतकथा किंवा ऐकीव कथा असे म्हटलेले आहे. थोडक्यात काय तर त्या दंतकथेवरूनच शिवरायांच्या समाधी शेजारच्या दुसऱ्या समाधीसारख्या लहान चौथऱ्याला कुत्र्याची समाधी म्हटलेले आहे हे उघड आहे. अर्थात त्या नकाशामध्ये दंतकथेतील कुत्र्याची समाधी असे नाव हवे होते. कित्येकदा एखादा शब्द वगळल्यामुळे किंवा एखादा शब्द जादा घातल्यामुळे अर्थाचा कसा अनर्थ होतो याचे हे चांगले उदाहरण आहे. त्या नकाशामध्ये दंतकथा हा शब्द वगळलेला आहे. आता यानंतरच्या पुस्तकातील वर्णन सांगतो. वि. वा. जोशींच्या त्या पुस्तकानंतर रायगड स्मारक मंडळाने 1935 साली रायगडचा मार्गदर्शक या नावाची फोटो असलेली छोटी पुस्तिका छापली. या पुस्तिकेत 3 एप्रिल 1926 रोजी जीर्णोद्धार पूर्ण झाल्यावर लोकांना पाहण्यास खुली करण्यात आलेल्या शिवरायांच्या समाधीचा फोटो आहे. तसेच वि. वा. जोशींच्या पुस्तकातील कुत्र्याची समाधी असे दाखवलेला नकाशा या पुस्तिकेत जसाच्या तसा छापलेला आहे. बाकी कुठल्याही कुत्र्याबद्दल या लहान पुस्तिकेमध्ये इतर कसलाच उल्लेख नाही. आता इथे आपण रायगडावर सध्या असलेल्या कुत्र्याच्या स्मारकावर जे दोन माहिती फलक आहेत त्यातला मजकूर पूर्ण पाहूयात. कुत्र्याच्या स्मारकावर जी वर लावलेली संगमरवरी पाटी आहे त्यावर लिहिले आहे, शिवाजी महाराजांचा लाडका कुत्रा वाघ्या याचे पुण्यस्मरणार्थ या इमानी कुत्र्याने मालकाचे जळत्या चितेत उडी घेतली. पुतळा व स्तंभ श्री तुकोजी महाराज व त्यांची पत्नी शर्मिष्ठा देवी होळकर यांनी दिलेल्या देणगीतून उभारण्यात आला. इसवी सन 1936, देणगी रुपये 5000. इथे या फलकावर पुन्हा चूक करून ठेवली आहे. तो कुत्राच काल्पनिक असताना इथे थेट त्या कुत्र्याने चितेत उडी घेतल्याचा मजकूर लिहिला आहे, जो पूर्णपणे बिनपुराव्याचा म्हणजे काल्पनिक आणि बिनबुडाचा आहे, संपूर्णपणे अनैतिहासिक आहे.
दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे वाघ्या हे त्या काल्पनिक कुत्र्याचे नाव सर्वप्रथम इथेच वापरलेले आहे. या आधीच्या कुठल्याही पुस्तकात त्या कुत्र्याला वाघ्या किंवा इतर दुसरे कुठलेच नाव दिलेले नाही. खालच्या दुसऱ्या फलकावर लिहिले आहे, थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा वाघ्या. हे समर्थाघरीचे श्वान खरोखरीच सर्वांनी मान देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना म्हणजे शिवरायांना कधीही विसंबत नसे. अखेर प्रभूचे शुभावसान म्हणजे निधन झाल्याबरोबर या मुक्या इमानी जीवाने त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली. कैलासवासी राम गणेश गडकरी यांचे राजसन्यास या नाटकावरून. इथे पुन्हा एकदा वाघ्या हा शब्द आलेला आहे आणि खाली या फलकावरील सर्व मजकूर गडकरींच्या राजसन्यास या नाटकातून घेतलेला आहे असे लिहिलेले आहे. पण मुळात गडकरींच्या त्या नाटकाच्या अर्पण पत्रिकेत वाघ्या हा शब्दच नाही. इतकेच नाही तर त्या कुत्र्याला गडकरींनी कुठलेच नाव दिलेले नाही. आता इथे ती मूळ अर्पण पत्रिका आपण पाहूयात. ही अर्पण पत्रिका त्या नाटकाच्या 1926 सालच्या तिसऱ्या छापील आवृत्तीत दिलेली आहे. तुम्ही तीच आता पाहत आहात. यात कुठेही वाघ्या किंवा इतर कुठलेच नाव त्या कुत्र्यासाठी वापरलेले नाही. फक्त थोरल्या छत्रपतींचा एक आवडता कुत्रा असे यात म्हटलेले आहे. गडकरींच्या त्या नाटकावर या पुढील भागात मी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडणार आहे. पण आजच्या या भागापुरते त्या नाटकाच्या अर्पणपत्रिकेत त्या कुत्र्याचे कुठलेच नाव दिलेले नाही हाच मुद्दा फक्त महत्त्वाचा आहे. आणखीन एक सांगायची बाब म्हणजे यापूर्वी 17 वर्षे आधीच 1919 सालीच गडकरी मरण पावले होते. रायगडावर स्मारक असलेल्या त्या काल्पनिक कुत्र्याला काल्पनिकच असलेले वाघ्या हे नाव कसे पडले ते आपण पाहिले. कुत्र्याच्या त्या स्मारकाचा सर्वात घातक परिणाम काय झाला याचे आपणा सर्वांचेच डोळे उघडणारे एक उत्कृष्ट उदाहरण आता सांगतो. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे म्हणजे कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांचे वडील 1949 साली रायगड पाहायला गेले होते. 1951 साली त्यांनी त्यांच्या त्या रायगड वारीवर रायगड यात्रा दर्शन माहिती हे छोटेखानी पुस्तक लिहून छापले. हे पुस्तक दुर्गतज्ञ प्र. के. घाणेकर सर यांच्या संग्रहात असून त्यांनी मला पाठवलेल्या त्या पुस्तकांच्या पानांच्या फोटोसह त्यांच्याच सौजन्याने आपण यातील वर्णन पाहूयात.
या पुस्तकात प्रबोधनकार के.सी. ठाकरे लिहितात, महाराजांच्या समाधीच्या जवळच समोर महाराजांच्या इमानी वाघ्या कुत्र्याची सुंदर समाधी महाशय श्रीमंत तुकोजीराव होळकर आणि सौ शर्मिष्ठादेवी होळकर यांनी 5000 रुपये खर्चून बांधलेली आहे. त्या समाधीच्या माथ्यावर त्या इमानी श्वानाची ब्रांज धातूची पुढचे पाय उभे ठेवून महाराजांच्या समाधीकडे टक लावून पाहत बसलेली प्रतिमा पाहताच सगळ्यांच्या डोळ्यांना टचकन पाणी फुटले आणि त्या इमानी जीवाला प्रणिपात करायला हात चटकन जुळले. प्रबोधनकारांनी त्यांच्या पुस्तकात त्या कुत्र्याला दंतकथा असे म्हटलेले नाही. कुत्र्याची कथा त्यांना ऐतिहासिक सत्यच वाटली. याचे मुख्य आणि एकमेव कारण म्हणजे रायगडावर ते कुत्र्याचे प्रत्यक्षात दिसणारे स्मारक आणि त्या स्मारकावरील ते दोन दिशाभूल करणारे फलक आहेत. प्रबोधनकारांसारखी जाणकार आणि चिकित्सक व्यक्ती इथे हातोहात चकली तर मग इतर सर्वसामान्य शिवराय भक्तांचे काय होत असेल हे उघडच आहे. आता आपण सुरुवातीपासून पाहिलेल्या रायगडावर लिहिलेल्या 5 सर्वात जुन्या पुस्तकांतील माहितीचा सारांश आणि महत्त्वाचा निष्कर्ष पाहूया. गोविंद जोशींच्या पुस्तकापर्यंत म्हणजे 1885 सालापर्यंत कुत्र्याबद्दल कुठेच कसलाच उल्लेख नाही. जर कुणाकडे यापेक्षाही आधीचे कुत्र्याचा उल्लेख असलेले पुस्तक असेल तर त्याने ते जरूर सादर करावे. 1896 सालच्या दोन पुस्तकात कुत्र्याची कथा दंतकथा, ऐकीव कथा असे सांगतात की किंवा आख्यायिका हे शब्द वापरून दिलेली आहे. अर्थात त्या कथेचा जन्म 1885 ते 1896 या 11 वर्षाच्या काळादरम्यान झालेला आहे. 1935 सालच्या छोट्या पुस्तिकेपर्यंत त्या कथेतील कुत्र्याला फक्त कुत्रा म्हटलेले आहे. वाघ्या हे त्या कुत्र्याचे नाव सर्वात आधी रायगडावरील त्या कुत्र्याच्या स्मारकावर आलेले आहे. तसेच त्यासंबंधीच्या मजकुरात दंतकथा हा शब्द वापरलेला नाही, तो वगळलेला आहे आणि संदर्भ दिला आहे राम गणेश गडकरींच्या इतिहास म्हणून अक्षरशः शून्य किंमत असलेल्या राजसन्यास या नाटकाचा. आता या सर्व प्रकरणाचा महत्त्वाचा निष्कर्ष सांगतो. त्या कुत्र्याच्या कथेचा जन्मच गोविंदराव जोशी यांनी 1885 साली लिहिलेल्या पुस्तकानंतर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर तब्बल 205 वर्षांनंतर केव्हा तरी झालेला आहे. या काल्पनिक कुत्र्याचे स्मारक रायगडावर शिवरायांच्या समाधी शेजारी 1936 साली बांधण्यात आले तेव्हा या कुत्र्याला वाघ्या हे काल्पनिक नाव देण्यात आले. म्हणजेच त्या बिनपुराव्याच्या कुत्र्याचे बारसे वाघ्या या बिनपुराव्याच्याच काल्पनिक नावाने 1936 साली, म्हणजे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर तब्बल 256 वर्षांनी करण्यात आलेले आहे. रायगडावरील कुत्र्याच्या त्या स्मारकामुळे झाले काय, तर खुद्द शिवरायांच्या समाधी शेजारी तो कुत्रा काल्पनिक असून सुद्धा हे स्मारक उभारल्याने आणि त्याला प्रसिद्ध नाटककार गडकरींच्या एका नाटकाचा आधार दिल्याने, तसेच दंतकथा हा शब्द जाणीवपूर्वक वगळल्याने हा कुत्रा आणि त्याची कथा ही काल्पनिक नसून खरोखरीच घडलेली आहे असा फार मोठा आणि ठाम गैरसमज सर्वत्र पसरला. प्रबोधनकार ठाकरे सुद्धा यातून सुटले नव्हते. थेट खुद्द शिवछत्रपतींच्या चरित्रात हा काल्पनिक कुत्रा घुसडून त्याला स्थिर आणि कायम करण्याची फार मोठी अशी इतिहासघातकी आणि अक्षम्य चूक या स्मारकामुळे झाली आहे. तर मित्रांनो, असा हा काल्पनिक वाघ्या कुत्र्याच्या जन्माचा आणि बारशाचा ऐतिहासिक पंचनामा आणि पर्दाफाश. आता या कुत्र्याला किती किंमत द्यायची याबद्दल या भागासह या आधीचे दोन भाग पाहून तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. जर्मन भाषेतील वाघ्या कुत्रा आणि गडकरींचे नाटक यावरील चौथ्या भागात आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.